सहावा टप्पा पार झाला आहे देशातला आणि महाराष्ट्रातले पाचही टप्पे पूर्ण झालेत. आता सगळीकडे कोणत्या मतदारसंघातून कोण जिंकून येणार याची आकडेवारी तयार केली जाते आणि बरेच राजकीय विश्लेषक जे आहेत हे राजकीय विश्लेषक आपल्या अनुभवावरून, अभ्यासावरून एक आकडेवारी पुढे ठेवत आहेत. आता या आकडेवारीचा जर एकूण अभ्यास केला तर अनेक ठिकाणी तफावत पाहायला मिळते, पण अनेक ठिकाणी असंही बोललं जातं आहे, अनेक विचारवंत असंही सांगताय की महाविकास आघाडीचा जो वाढता प्रभाव आहे, एकंदरीत भारताचा जर विचार केला तर इंडिया गठबंधन म्हणजे इंडिया आघाडीचा जो काही वाढता प्रभाव आहे हे पाहता महायुती जी आहे ती कुठेतरी कमी पडते, मागे सरकताना दिसते. आता महाराष्ट्राचा विचार केला तर कुणी 25, कुणी 18 तर कुणी 10 जागा किंवा त्यापेक्षाही कमी येऊ शकतात असं सांगताय. आता याच्या पाठीमागची नेमकी कारणं काय आहेत? खरोखरच एक आकडा असणारी संख्या भाजपाला मिळणार आहे का? म्हणजे एकीकडे भाजपाचे जे नेते आहेत ते 40पेक्षा किंवा 45पेक्षा जास्त जागा येतील असं सांगत असताना दुसरीकडे काही वैचारिक लोक, राजकीय विश्लेषक लोक 10पेक्षा कमी जागा येऊ शकतात असं सांगत आहेत. याच्या पाठीमागं नेमकी कारणं कोणती आहेत, मुद्दे काय आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता महाराष्ट्राचा विचार केला तर म्हणजे नेमकं अशा कोणत्या गोष्टी आहेत की तिथं महायुती मागे सरकताना दिसते किंवा महायुतीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा विपरीत परिणाम मतदारांवर झालेला असू शकतो, ते आपण पाहूया. आता नरेंद्र मोदी यांचा जो एक पहिला मुद्दा जर आपण पाहिलं तर यांच्याजवळ उत्तरं नव्हती. म्हणजे जे प्रश्न किंवा ज्या प्रश्नांबद्दल जनतेला ऐकायचं होतं, ज्या प्रश्नांची उत्तरं सरकारकडून अपेक्षित होती त्या कोणत्याच प्रश्नांवर मोदी साहेब बोललेले दिसले नाहीत. त्यामुळे एक नकारात्मक प्रभाव जनतेवर पडला. म्हणजे नाशिकचं उदाहरण जर पाहायचं झालं, नाशिक दिंडोरीमध्ये, तर तिथं सभा चालू असताना एक युवक उठला आणि त्याने कांदा प्रश्नासंदर्भात आपली भूमिका मांडा असं बोलला, तरीही मोदी साहेबांनी त्यावर काहीही वक्तव्य केलं नाही, तर तो विषय अध्यात्माकडे घेऊन गेले. यामुळे जनतेच्या मनात असा प्रश्न निर्माण होतोय की जे प्रश्न आम्हाला पडले आहेत, दैनंदिन जीवनात आम्ही ज्या प्रश्नांसोबत झगडतो आहे त्या कोणत्याही प्रश्नांवर सरकार बोलत नाही किंवा मोदी साहेब बोलत नाही किंवा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते बोलत नाहीत. असं असताना जो मुद्दा यायला नको, म्हणजे धर्माचा मुद्दा असेल, मंदिराचा मुद्दा असेल किंवा गेल्या 10 वर्षात केलेली जी काही कामं आहेत ते कामं आहेत, या सगळ्यांविषयी ते आपली भूमिका मांडताना दिसत आहे. पण आगामी काळात कोणती भूमिका घेतली जाणार, मूळ भारतीय नागरिकांसाठी त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांच्याजवळ काय प्लॅन आहे याबद्दल कुठेही मोदी साहेब बोलताना दिसले नाहीत. दुसरी गोष्ट, जे इथल्या मतदार लोकांना अपेक्षित आहे त्याबद्दल कोणतीही भूमिका केंद्र सरकार घेताना दिसली नाही. यातला दुसरा मुद्दा असा घ्यावा लागेल की दुसरा मुद्दा आपल्याला जो विरोधी पक्ष आहे म्हणजे आघाडी आहे, इंडिया गठबंधन आहे, महाविकास आघाडी आहे, यांनी जो संविधान बदलण्याची जी काही भूमिका भाजपाची आहे असा प्रचार केला, तो प्रचार मुळात लोकांच्या मनामध्ये, तळागाळात जे लोक आहेत, गावखेड्यातले जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचला, ही त्यांची टीका पोहोचली, ही त्यांची भूमिका पोहोचली. म्हणजेच काय झालं, संविधान वाचवण्याची जी काही मोहीम आहे, म्हणजे एक जो एक फॅक्ट आहे, एक मुद्दा आहे, ज्या मुद्द्यानं सगळ्यांच्या भावनेवर प्रभाव टाकला, तो मुद्दा लोकांच्या मनामध्ये पेरण्यात आघाडी यशस्वी झालेली दिसली आणि ह्याच मुद्द्याखाली सगळी जनता एकत्र आली असंही दिसून आलं. म्हणजेच काय, वंचितचा हे विचार केला आपण महाराष्ट्रात तर 2019मध्ये ज्या पद्धतीनं वंचितनं काम केलं होतं किंवा ज्या पद्धतीनं मतं मिळवली होती ती मतं आता कुठेतरी कमी झालेली दिसली. याचं कारणच मुळात हे सांगता येईल की घटना वाचवण्यासाठी जी भूमिका प्रकाश आंबेडकर मांडत होते त्या भूमिकेसाठी त्यांनी थोडीशी माघार घेऊन आघाडी केली नाही. ही बाब कुठेतरी दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल यांनाही रुचली नाही आणि त्यांनी त्यांना वंचितला पाठिंबा देण्याऐवजी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. आता ही जी एक संकल्पना होती घटना वाचवण्याची, त्याला टॅकल करण्यासाठी महायुतीकडं म्हणा किंवा भाजपाकडं म्हणा असा प्रबळ मुद्दा कोणताच नव्हता, जेणेकरून घटना वाचवण्यासंदर्भात जी काही मोहीम राबवली गेली इंडिया गठबंधन किंवा महाविकास आघाडीकडून, त्याला टॅकल करण्यासाठी म्हणा किंवा त्याला उत्तर देण्यासाठी कोणतीही स्ट्रॅटर्जी भाजपाकडे दिसून आली नाही. आणि संविधान वाचवण्यासाठी आमची काय भूमिका असणार हे न सांगता बाकीच्यांच्या म्हणजे विरोधी पक्षांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्यावर बोलण्याचं काम त्यांनी केलं, म्हणून यांच्याजवळ बोलायला मुद्दे नाहीत हाही एक नकारात्मक प्रभाव त्यांच्यावर पडलेला दिसून आला असंही बोलण्यात येत आहे. यामधला आणखी एक मुद्दा आपल्याला लक्षात घ्यावा लागेल, तो म्हणजे जी काही निवडणूक प्रक्रिया झाली त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या ज्या ठिकाणी मोदी साहेबांनी भाषणं दिली, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी आपले मत व्यक्त केले, ते राज्याच्या निवडणुकीनुसार म्हणजे राज्यानुसार ते बदलत गेली. म्हणजे बिहारमध्ये वेगळं बोललेलं असेल, महाराष्ट्रात वेगळं बोललेलं असेल, पश्चिम बंगालमध्ये वेगळं बोललेलं असेल, UPमध्ये वेगळं बोललेलं असेल. हे सगळं जे आहे म्हणजे प्रत्येक राज्याला जे ऐकायचं आहे तेच त्यांनी बोललं आहे, पण त्यांना विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांची जी काही नियोजन आहेत ती कुठेही त्यांनी मांडली नाहीत. सोबतच राम मंदिराचा प्रश्न त्यांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केला, हिंदू मुस्लिम आणण्याचाही प्रयत्न केला, पण हे फॅक्टर कुठेच चालले नाही. म्हणजे UPतही राम मंदिराचा फॅक्टर चालला नाही. याचं कारण हे की लोकांच्या हातात काम नाही, त्यांना उगाच देव मंदिरं या गोष्टी सांगून त्यांना कुठेतरी व्यग्र ठेवण्यात आलं, व्यस्त ठेवण्यात आलं आणि विकासाचे मुद्दे गायब झाले.
ह्या सगळ्यांचा एकंदरीत जर अभ्यास केला तर कुठेतरी महायुतीचे जे काही मुद्दे होते, महायुतीच्या प्रचारा मोहिमेदरम्यान जी काही नियोजन केली होती ती लोकांपर्यंत पोहोचली नाही. एकंदरीतच महायुतीचं एक जे गठबंधन आहे, एक युती आहे, ती एकात्मता सगळीकडे दिसली नाही. त्याच्या विरोधी इंडिया गठबंधन असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांची एकी तळागाळात दिसली. शरदचंद्र पवार असेल किंवा ठाकरे गट असेल यांच्याबद्दलची सहानुभूतीही इथं पाहायला मिळाली. ह्या सगळ्यांचा विचार केला तर कुठेतरी मोठा धक्का भारतीय जनता पक्षाला मिळू शकतो असं बोलण्यात येत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.